आणि त्याच्यात आणखी एक महत्वाची गोष्ट की ज्यांच्या हस्ते मला तो मिळतोय आदरणीय माननीय श्री शरदराव पवार साहेब माझ्या दृष्टीने एक फार मोठे माणूस मोठा माणूस केला फारच मोठे आदरणीय म्हणणं उगाच नाही लागत कोणाला ना आणि मी त्याबद्दल अगदी पर्टिक्युलर आहे की खरोखर ते आदरणी आहेत मला अत्यंत आवडता माणूस माझे आवडते अत्यंत नेते कुणासाठीही काम करायला सदैव तयार असलेले नाही माझ काम त्यांनी एक काम होतं त्यांनी ते तीन मिनिटात केले मोजून तीन मिनिट मोजून तीन मिनिटात आपण म्हणतो एक मिनिटात दोन मिनिटात असं नाही मोजून तीन मिनिटात केलं हा काय काम तुझं नाही म्हणलं ते असंच नाही म्हटलं मी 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 जा चाललंय जरा तुम्ही काय बोलायचं असेल तर माझा भाऊ आहे त्याच्याकडून बोलायचं काय चला <laughs> <अनि खरण जारो। laughs> झालं ते झालं आणि खरंच झालं नाहीतर असं होतं की तर तुमचं काम असं म्हणून काम व्हायला बरेच वर्ष उठतात होतच नाही काम पण या माणसाचा मला हा असा नको अजूनही ते मोठी त्यांची सगळ्यात लावायची गोष्ट म्हणजे कुठल्याही माणसाला ते अजूनही ओळखतात त्यांच्या नावा सकट ओळखतात मी त्यांना कधीच भेटलो नाही पहिल्यांदा सुरुवातीला पण मी जेव्हा भेटलो तेव्हा ते हसले तेव्हा मला कळलं की हे मला ओळखतात परत दुसऱ्या ठिकाणी एकदा भेटले मला ते गर्दी होती चिकाल ते गर्दीत कसं त्यांच्या समोर गेलो आणि ते परत माझ्याकडे उनसले अरे वादान <laughs> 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 आपण कोण असा त्याच्या चेहऱ्यावर अविर्भाव नव्हता हा माझ्या दृष्टीने <laughs> अत्यंत प्लस असं नाही म्हण मला अतिशय आवडलेलं आहे असं माणसांना लक्षात ठेवून त्यांच्यासाठी सदैव काम करणारं माणसाच्या असून <laughs> हातून ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये बरंच काम करून ठेवलेलं आहे अशा माणसाच्या हस्ते मला आज भेटतोय हा मला अतिशय आनंदाची गोष्ट अशी मला वाटतं